दाऊदी बोहरा समाजातर्फे आयोजित सैफी बुरहानी बिझनेस एक्सपो दोन हजार पंचवीसचे पुण्यातील डेक्कन कॉलेज ग्राउंडवर शनिवारी चार जानेवारीला शानदार उद्घाटन संपन्न झाले. दाऊदी बोहरा समाजाचे परमपूज्य सय्यदना मुफद्दल सैफुद्दीन साहब यांचे चिरंजीव हुसेन बुरहानुद्दीन यांच्या हस्ते संपन्न झालेले या उद्घाटन समारोहाला किर्लोस्कर न्यूमेटिक्सचे चेअरमॅन राहुल किर्लोस्कर, आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे, पुणे व्यापारी महासंघाचे अध्यक्ष फतेहचंद रांका, भाजप व्यापारी आघाडीचे प्रमुख उमेश शाह यांच्यासह मोठ्या संख्येने दाऊदी बोहरा समाजाचे उद्योगपती, व्यावसायिक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज एक्सप्लो फोर म्हणजे हे बोरा समाज म्हणजे यांनी जे आज हे इथं मोठं एक्झिबिशन केलेलं आहे, त्याच्यात माझं त्यांनी बोलवलं. त्या एक्झिबिशनमध्ये वाघमारे साहेब, रांका साहेब, राहुल किर्लोस्कर यांच्या हस्ते व माझ्या हस्ते त्यांनी जे ओपनिंग केलं त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप धन्यवाद मानतो. ज्या हिशोबाने हे बोरा समाज म्हणजे क- करत आ, यांचं इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट जे मी बघितलं आज आणि आम्ही बघतोय आणि ज्या हिशोबाने हे लोक पुढं यांचं डेव्हलपमेंट करतायत, तर त्यांना माझ्यातर्फे आणि भाजप व्यापारी आघाडी पुणेतर्फे खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. जे हे झालेलं आहे याच्यात माझा एवढाच संदेश आहे, आता जे यांनी ह्या स्टॉल केला आहे पुण्यातून महाराष्ट्रातून लोकांना बोलवून, हे वर्ल्ड वाईड बी त्यांचं डेव्हलप व्हावा अशी आमच्या त्यांना शुभेच्छा.
तुम्ही आज अ, पुण्यामध्ये जो केलेला आहे याच्यापेक्षा कित्येक पटीने मोठा एक्सपो हा भारतातल्या नाही तर परदेशातल्या सगळ्या इंडस्ट्रीज आणि मोठ्या मोठे होलसेलर यांना एकत्र करून हा एक्सपो करावा की जेणेकरून पुणे शहरात हार्डवेअरचा बिझनेस मोठ्या प्रमाणात वाढेल, कारण पुणे शहर वाढत चाललेलं आहे आणि पुणे शहरात बिझनेस हब होण्याची फार मोठी शक्यता काही नाही, चांगलीच अ, जागा आहे. त्यामुळे या इंडस्ट्रीचा जरूर लोकांना एक्सपोचा जरूर फायदा होईल. या एक्सपोला पुणे व्यापारी महासंघातर्फे हार्दिक शुभेच्छा. खरोखरच अ, अप्रतिम क्वालिटीचे प्रॉडक्ट्स इथे एक्सपोमध्ये दिसले.
हे आमचा जे दाऊदी बोहरा जे समाज आहे, जे कम्प्लिटली बिझनेस कम्युनिटी आहे, त्यांचे केवढे डायव्हर्सिफाईड बिझनेस आहेत. आणि या एक्सपोचा उद्देश आहे की आम्हाला दाखवायचं जगाला की आमचे फक्त जे लोकांचा कन्सेप्ट असतो की दाऊदी बोहरा कम्युनिटी फक्त हार्डवेअर आहे, पण इकडे तुम्हाला हार्डवेअर नाही भेटणार, तुम्हाला इकडे मॅन्युफॅक्चरिंग भेटणार आहे. आणि आमचा एक नवीन ट्रेंड आता सुरू झालेला आहे सैदना साहेबांनी, हे सगळ्यांनी आता ट्रेडिंगमधनं सगळ्यांनी मॅन्युफॅक्चरिंगकडे जावं हवं, त्यासाठी आम्ही हे पाऊल घेतलेलं आहे. आणि ते आमचं मेन उद्देश आहे की आम्हाला सगळ्याला हे संदेश द्यायचं आहे की आता इथे आपण सांगतो की we are the change is permanent.
We are Sunrich companies. Mainly, we are into ship agencies. Okay.
The refineries bring the crude oil to India and it comes in such type of tankers, and we handle, we bring these tankers inside the port. We have offices all over the world. We are the one of the best shipping company in India. We take part in this organization, S B U T, every year. We have a mandatory stall over here. Now we have also diversified into rice and safaris. Okay, the brochures are over here. We take people to safari for getting change from our stressful busy life.
Me Mala's food प्रोडक्ट्समध्ये गेले चार वर्ष काम करतो आहे. मालाज फूड प्रोडक्ट्स ही एकोणीसशे अठ्ठावन्न साली मिस्टर तय्यब माला यांनी सुरू केलेली कंपनी आहे. याची सुरुवात पाचगणीला महाबळेश्वरच्या शेजारी झालेली आहे आणि आता आम्ही ऑल इंडिया आणि अठरा देशांमध्ये पण याचे प्रोडक्ट्स जे आहेत ते आम्ही एक्सपोर्ट करतो. सध्या आम्ही fruit crushes, syrup, confectionery, jams आणि मॉकटेल सिरप्स आणि बेकरीशी रिलेटेड जे प्रोडक्ट्स आहेत ते आम्ही तयार करतो आहे आणि सगळीकडे याचं डिस्ट्रीब्युशन करतो आहे. एक सहा बॉटल्सच्या जारपासनं सुरुवात केलेली जामची कंपनी आता अठरा देशांमध्ये एक्सपोर्ट करणारी एक मोठी नामांकित कंपनी झालेली आहे. आणि आम्ही सगळे इथे मालाज फूड प्रोडक्ट्सकडनं एम्प्लॉई जे आहेत ते आलेलो आहे आज या एक्झिबिशनमध्ये आणि सगळ्यांना खूप आनंद होत आहे की पुण्यातली जे प्रस्थापित लोक आहेत ते या एक्झिबिशनला भेट देऊन आमच्या प्रोडक्ट्सबद्दल माहिती घेतील.
We are twenty five years old, Dubai based company. हमारा अभी इंडिया में वेबसाइट भी है, हमारे आउटलेट्स भी है और हम टारगेट कर रहे हैं कि हर स्टेट में अभी विद इन वन ईयर हमारे हर स्टेट में हर आउटलेट ओपन है।